हॅलो, नमस्कार. आज आपल्याला एका आसनाबद्दल माहिती घ्यायची आहे. बऱ्याच जणांना फ्लेक्झिबिलिटी अजिबातच नसते, साधं मांडी घालून सुद्धा बसता येत नाही. त्यांच्यासाठी हे आसन महत्त्वाचं ठरणार आहे आणि प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा हे आसन उपयोगी ठरू शकतं, पण काही थोडे बदल करून. तर ते आसन त्याला काय म्हणतात, ते आसन कसं करायचं, त्या आसनाचे फायदे काय आहेत, हे सगळं आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहोत. याला म्हणायचं मालासन. त्यालाच गार्लँड पोज म्हणतात किंवा सिटिंग डाऊन पोज असं म्हणतात. आणि हे आसन डीप स्क्वॅट म्हणून ओळखलं जातं आणि या आसनामुळे स्ट्रेंथ आणि फ्लेक्झिबिलिटी आपली वाढते. आता या आसनाचे फायदे काय आहेत ते आपण बघूया. हिप्स, लोअर बॅक, ग्रॉयन या भागामध्ये लवचिकता म्हणजेच फ्लेक्झिबिलिटी वाढते. Hamstring muscles, calf muscles, quadriceps muscles यांची स्ट्रेंथ वाढते आणि लोअर बॅकची सुद्धा स्ट्रेंथ वाढते. आणि या आसनामुळे बॅलन्स करण्याची क्षमता सुद्धा वाढते. डायजेस्टिव्ह ऑर्गन स्टिम्युलेट झाल्यामुळे डायजेशन सुद्धा सुधारतं आणि कॉन्स्टिपेशन होत नाही. आणि हिप्स ओपन झाल्यामुळे आणि कोअर मसलची स्ट्रेंथ वाढल्यामुळे पोश्चर सुद्धा या आसनामुळे सुधारतं. आणि हे आसन ताण कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. त्यामुळे डीप रिलॅक्सेशन या आसनामुळे आपल्याला मिळतं. आणि या आसनामुळे आपल्याला गुडघ्याचे स्नायू मजबूत होतात, पायामध्ये ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, व्हेरिकोज वेन्सची समस्या दूर होऊ शकते आणि छाती आणि खांद्यांची हालचाल सुद्धा सुधारते. असं हे आसन. पण हे करताना काय खबरदारी घेतली पाहिजे ते पण बघणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना ब्लड प्रेशर आहे, लूज मोशन होत असतील, नी जॉईंट पेन असेल, आर्थरायटिस असेल, त्यांनी हे आसन करायचं नाही. ज्यांना मानेचे त्रास असतील त्यांनी समोर बघायचं आहे, डोकं खाली वाकवायचं नाही. आणि पहिल्यांदाच तुम्ही हे आसन करत असाल तर तज्ज्ञांच्या सल्ल्याने हे आसन करायला पाहिजे. आणि प्रेग्नन्सीमध्ये जर हे आसन करायचं असेल तर यामध्ये काही मॉडिफिकेशन करावे लागतात, ते करून हे आसन तुम्ही निश्चित करू शकता. पण सुरुवातीला पूर्ण हे आसन स्थिती जमेल असं नाही, याच्या काही मॉडिफाईड पोजेस आहेत त्या आधी बघाव्या लागतील. आणि याच पुढचा व्हिडिओ मॉडिफाईड पोजेस असणार आहे आणि त्या मॉडिफाईड पोजेस बघून तुम्हाला हे आसन चांगल्या प्रकारे नक्कीच जमणार आहे. आणखी एक सांगता येईल या आसनाबद्दल, तुम्हाला जर स्टेबिलिटी, फ्लेक्झिबिलिटी वाढवायची असेल तर अधोमुख श्वानासन, वीरभद्रासन प्रकार 2 आणि कपोतासन यासोबत जर तुम्ही मालासन केलं तर तुमची स्टेबिलिटी चांगल्या प्रकारे वाढू शकते आणि फ्लेक्झिबिलिटी सुद्धा चांगल्या प्रकारे वाढू शकते. तर या आसनांसोबत तुम्ही हे आसन करू शकता, रिझल्ट खूप छान मिळतील.
आता आपल्याला या आसनाची कृती बघायची आहे. चला तर मग हे आसन कसं करायचं ते आपण आज बघूया.
प्रथम कमरेपेक्षा थोडं जास्त पायामध्ये अंतर घ्या आणि उभं राहा. तुमचे टोज थोडेसे बाहेरच्या बाजूला असतील. या स्थितीमुळे बॅलन्स आणि स्टॅबिलिटी मिळेल. जेव्हा तुम्ही खाली बसण्याचा प्रयत्न करता तेव्हा पाठीच्या खालच्या भागाला आधार देण्यासाठी आपल्या कोअर मसल्सला एंगेज करा. त्यामुळे कंट्रोल आणि स्टॅबिलिटी मिळेल. आता हळूहळू आपले गुडघे वाकवा, म्हणजेच नी बेंड करा आणि आपले नितंब म्हणजे हिप्स जमिनीकडे न्या. छाती वर करा आणि पाठ सरळ ठेवा. जितकं तुम्हाला हिप्स खाली नेता येतील तेवढे न्या. एकदा स्क्वॅट स्थितीमध्ये आल्यानंतर हाताची प्रार्थना स्थिती घेऊन हृदयाजवळ ठेवा. आपली छाती रुंद करण्यासाठी आणि स्पाईन लांब करण्यासाठी दोन्ही हात एकमेकांवर दाबा. यामुळे हिप्समध्ये ताण येईल. आपल्या कोपरांनी गुडघ्याच्या आतून दाबा. यामुळे प्रॉपर अलाइनमेंट मिळते. याच स्थितीमध्ये काही श्वास थांबा. 30 सेकंद या स्थितीमध्ये तुम्ही थांबू शकता. आता आसन स्थितीतून बाहेर येण्यासाठी पाय जमिनीवर दाबा आणि हळूहळू उभे राहा.
या भागामध्ये आपण मालासनाचे फायदे बघितले, कृती बघितली आणि या आसनापासून काय काय लाभ होतात ते सुद्धा बघितले. आणि आता हे आसन तुम्ही करून बघायला हरकत नाही. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.